4 मे पासून आज जवळपास 7 मेपर्यंत, 4 मेच्या संध्याकाळी रिझल्ट लागल्यापासून आजपर्यंत 3 दिवसामध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकांची फोन आपल्याला येत आहेत. वास्तविक पेशंट जो काही एक्झामची डिफिकल्टी लेवल आहे त्याच्यावरती एकदम हायर साईडनं डिफिकल्टी राहिलेलं आहे. त्याचबरोबर जो काही विद्यार्थ्यांचे फोन आमच्यासमोर येताना दिसले, जवळपास या 3 ते 4 दिवसामध्ये एक 3 ते 4 हजार फोन आले. त्याच्यामध्ये 600च्या वरती माझ्या विद्यार्थ्याला मार्क्स पडतो म्हणणारा असा एकही फोन आला नाही. फक्त एका विद्यार्थ्यानं मला की दुसऱ्या एका विद्यार्थ्याला 619 मार्क्स पडू शकतात एवढं सांगितलेलं मी पाहिलं. ॲक्च्युअली मला 600पेक्षा जास्त मार्क्स पडतो असं म्हणणारा एकही विद्यार्थी सापडला नाही. त्यानंतर 500पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये आपण जर पाहायला गेलं तर ते संख्या आपल्याकडे येणाऱ्या 4000च्या तुलनेमध्ये दरम्यान एक 5 ते 10 एवढी संख्या आहे. 450च्या वरती असणाऱ्यांची संख्या 50, 60, 70च्या आसपास होती. एकंदरीत या सर्वांचा लेटेस्ट अंदाज आल्यानुसार आम्ही तुम्हाला प्रत्येक कॅटेगरी वाईज जो कट ऑफ आहे तो कट ऑफ मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही ओपन कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंट MBBSसाठी 480 ते 490पर्यंत कट ऑफ राहील, 490पर्यंत कट ऑफ राहील ओपन कॅटेगरीसाठी. आणि जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो, तिकडे आपल्याला 430 ते 480 असा कट ऑफ राहणार आहे. OBC कॅटेगरीसाठी आपण 10 मार्काचा डिफरन्स ठेवला आहे, 470 ते 480 गव्हर्नमेंटला आणि प्रायव्हेटमध्ये मात्र 425 ते 435पर्यंत कट ऑफ राहील असं सर्वसाधारणपणे अंदाज येत आहे. SEBC या कॅटेगरीसाठी 665 ते 670, सॉरी 465 ते 470 आणि 420 ते 430 एवढा कट ऑफ आपल्याला प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBS medical कॉलेजमध्ये राहील असं अंदाज निकळत आहे. आता कट ऑफच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करायला गेलं तर EWSचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ गव्हर्नमेंटचा 450 ते 460 EWSचा कट ऑफ राहील आणि या ठिकाणी मात्र बाय डिफॉल्ट ओपनचा कट ऑफ असतो, त्यामुळे 430 ते 40 मार्कापर्यंत आपल्याला EWSसाठी कट ऑफ राहील. SC कॅटेगरीसाठी आपल्याला 390पर्यंत कट ऑफ खाली येऊ शकतो गव्हर्नमेंटचा आणि 370 ते 80च्या दरम्यान आपल्याला 380 किंवा 70 मार्क जरी असतील तरीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंटचं MBBS college मिळू शकणार आहे. आता पुढची कॅटेगरी आहे तिला ST category आहे, त्याच्यासाठी गव्हर्नमेंटसाठी 290 ते 300 मार्क्स असतील तर तुम्हाला गव्हर्नमेंट मिळेल आणि 265 ते 275पर्यंत मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंटचं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज जे काही सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्या ठिकाणी अगदी झिरो फीजमध्ये तुम्हाला ST कॅटेगरीला ॲडमिशन मिळणार आहे.
VJDT, ज्याला डिनोटिफाईड ट्राईब्स किंवा VJ candidate असं म्हणतो, त्याच्यासाठी 435 ते 445 असा कट ऑफ गव्हर्नमेंटचा आणि 410 ते 420 हा प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ राहील. त्यानंतर NTB या कॅटेगरीसाठी 410 ते 420 गव्हर्नमेंटचा कट ऑफ आणि 390 ते 400 हा कट ऑफ आपल्याला प्रायव्हेट कॉलेजचा NTB किंवा NT1 या कॅटेगरीचा असेल. NTC कॅटेगरीसाठी 450 ते 460पर्यंत हा कट ऑफ जवळपास SEBCचा मिळता जुळता आहे आणि प्रायव्हेटमध्ये मात्र 420 ते 430 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळणार आहे. NTD या कॅटेगरीसाठी 475 ते 485 आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र 425 ते 435पर्यंत कट ऑफ राहणार आहे. आता समजा अदर वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, त्यामध्ये डिफेन्स 1साठी 410 ते 420पर्यंत कट ऑफ राहील. डिफेन्स 2साठी 400 ते 410पर्यंत गव्हर्नमेंटचा MBBSचा कट ऑफ राहील. डिफेन्स 3साठी सुद्धा आपल्याला 400 ते 410 एवढा कट ऑफ राहील. महाराष्ट्र MKB कोट्यासाठी मध्ये जर पाहायला गेलं तर आपल्याला 400 ते 410 एवढा मार्क्स असतील तरी MKBमध्ये आपल्याला ॲडमिशन होऊ शकणार आहे. त्याचबरोबर PWD कॅन्डिडेटसाठी ऑल एलिजिबल कॅन्डिडेट असतील त्यांचं सर्वांचं गव्हर्नमेंटमध्ये MBBSमध्ये ॲडमिशन होणार आहे. सर्व कॅटेगरी वाईज आपल्याला जो कट ऑफ एक्सपेक्टेड नीट 2025च्या बाबतीमध्ये आपण जो सांगितलेला आहे तो अगदी हाच कट ऑफ जवळपास राहणार आहे. बऱ्याच वेळा जो संपूर्ण भारत देशामध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही गेल्या वर्षी म्हणजे त्या तुलनेमध्ये यावर्षी 2 लाखानं कमी आहे. 20,80,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी अपियर झालेले आहेत, म्हणजे परीक्षा दिलेली आहेत. फॉर्म भरताना 22 लाख एवढ्या विद्यार्थ्यांनी भरले होते, त्यामुळं गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जवळपास 2 लाख विद्यार्थी प्रेझेंटसुद्धा कमी होते. त्याचबरोबर यामध्ये जो काही एवढा मोठा ड्रास्टिक कट ऑफ राहिल्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मार्क्स खूप कमी येत असल्यामुळं निराशाजनक परीक्षा असं या नीट परीक्षेच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रेडिक्शन करता येतं. परंतु आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महत्त्वाचा टॉपिक या निमित्ताने सांगणार आहे की कुठल्याही प्रकारचे सीट्स कमी झालेले नाहीत. उलट यावर्षी एक अहिल्यानगर किंवा अहमदनगर या ठिकाणी गव्हर्नमेंट MBBS college आपल्याला 100 सीटसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तुम्हाला 100% त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की काही काळजी करण्याचं काम नाही की कट ऑफ हा खूप खाली येणार आहे. आपला रँक महत्त्वाचा आहे. 85,000 एवढा रँक आपला मिळाला तर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळेल.
45 ते 52 हजारापर्यंत तुमचा रँक असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज आपल्याला MBBSसाठी मिळणार आहे. BAMSचा कट ऑफसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दरम्यान 200च्या वरती मार्क्स असणाऱ्यांना पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायला काही हरकत नाही. त्याचबरोबर अशा प्रकारचा हा जो ड्रास्टिक कट ऑफ आहे या संदर्भामध्ये बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांना हे एवढा खाली कट ऑफ येईल मार्क्स पाहिल्यानंतर वाटत नाही, परंतु प्रत्यक्षात विद्यार्थ्यांची संख्याच नाही आहे. त्यामुळं जवळपास 100पेक्षा जास्त विद्यार्थी फिजिक्समध्ये कोण गेलेला माझ्या ऐकिवात नाही आहे. त्यामुळं सर्वसाधारणपणे हा सगळं पाहायला गेलं तर हा कट ऑफ आहे तो 100% प्रेडिक्ट केला जातो. ह्याच्यामध्ये 5 ते 10 मार्काचा डिफरन्स राहू शकेल. आणि अशा प्रकारचे जे अंदाज वर्तवले जातात हे कशाच्या आधारे वर्तवले जातात, तर विद्यार्थ्यांचे येणारे फोन आणि उपलब्ध असणारे, आता बऱ्याच वेळा जो कॉलेजचा कट ऑफ काढला जातो त्याच्यासाठी फॅक्टर्स 3-4 अफेक्ट असतात. त्यामध्ये कोणता, तर विद्यार्थ्यांची संख्या त्या वर्षी किती अपियर झालेले आहेत ते सुद्धा आपला निगेटिव्ह आकडा आहे. म्हणजे काय की कमी संख्या आहे, म्हणजे आपल्याला कट ऑफ खाली येण्यास मदत होणार आहे. गेल्या वर्षी 23,80,000 विद्यार्थी होते, त्या वर्षी 22 लाखां जणांनी फॉर्म भरला आणि ॲक्च्युअल 20,80,000 एवढ्या विद्यार्थ्यांनीच परीक्षा दिलेली आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 2 लाख विद्यार्थी या ठिकाणी कमी आहेत. सीट्सच्या संख्येमध्ये कुठेही कमी झालेली नाही. उलटपक्षी एक गव्हर्नमेंट कॉलेज तर आपल्याला 100% अहिल्यानगर किंवा अहमदनगरचं येणार आहे. म्हणजे सीट 100 वाढले म्हणजे आणखी एक मार्काने कट ऑफ खाली येऊ शकणार आहे. म्हणजे एकंदरीत हा जो कट ऑफ प्रेडिक्ट केलेला आहे तो सत्याला धरून 100% आहे, कारण प्रत्यक्षात मार्क्स पडलेले नाही आहेत. त्यामुळं 420 एवढे मार्क्स असतील तर SEBC, EWS, OBC, SBC, NTD आणि ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना शक्यतो कुठे ना कुठे कॉलेज, प्रायव्हेटचं कॉलेज मिळू शकणार आहे. 10 मार्कांनी कमी असतील तरी NTCसाठी, त्यापेक्षाही 10-15 मार्क कमी असतील तर NTBसाठी आणि SCसाठी त्याच्यापेक्षाही 30 मार्क कमी असतील तर, आणि त्याच्याखाली आपल्याला 100 मार्क्स असतील कमी तरीसुद्धा आपल्याला ST कॅटेगरीसाठी ॲडमिशन मिळू शकणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना हा जो प्रेडिक्शन काढलेला आहे तो अगदी सत्याला धरून आधारित आहे. हा कट ऑफ आपल्याला प्रत्यक्षात जो आकडेवारी आहे ती कमी दिसते, परंतु विद्यार्थ्यांमध्ये मार्क्स पडण्याची संख्या मात्र फार कमी आहे. हा जो कट ऑफचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे तो टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या आजपर्यंतच्या सगळ्या अनुभवाच्या आधारे बनवला आहे. कदाचित हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्याकडे हे जे सर्व कट ऑफ बुक आहे हे कट ऑफ बुक आपल्याकडे उपलब्ध आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या महाराष्ट्र राज्यामधील किंवा भारत देशामधील सर्व प्रकारचे कॉलेजेस असतील की ज्यांचं ॲडमिशन महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठीचं हे हँडबुक आहे. ह्याला आपण वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन पुस्तिका असं म्हणू. ह्या पुस्तिकेमध्ये संपूर्ण माहिती इत्थंभूत दिलेली आहे. तो तुम्हाला अगदी 350 रुपये त्याची कॉस्टिंग ठेवलेली आहे. वास्तविक याची कॉस्ट आपण 450 रुपये ठेवले, परंतु तुम्हाला 100 रुपये डिस्काउंट देऊन 350 प्लस 50 रुपये आपल्याला पोस्टेज भरायचे, याच्यामध्ये 400 रुपये तुम्हाला घरपोच मिळून जाईल. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे असे विद्यार्थीसुद्धा येऊ शकतात. प्रत्यक्ष ग्रुपवरती आल्याशिवाय आपल्या पेड काउन्सिलिंगचा प्रक्रिया कशा स्वरूपाची असते हे आपल्या लक्षात येत नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगच्या मार्गामध्ये प्रत्येक टप्प्यावरती आपली ही गायडन्सची सिरीज चालू ठेवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.